राज्यातील रुग्णवाहिका सेवेत असणाऱ्या 108 ॲम्ब्युलन्स चालकांचा आजपासून लाक्षणिक संप सुरू झालेला आहे. कामावर असणारी सर्व ड्रायव्हर्स आजपासून आपली वाहनं जागीच उभे करून संपावर आलेले आहेत.
बुलढाणा जिल्हा पूर्ण.
आपत्कालीन वैद्यकीय सेवा 108 रुग्णवाहिका चालक सर्व. आज आम्हाला जे कंत्राट आहे BVG कंपनीचं, जे गव्हर्नमेंटने त्यांना पात्र केलेलं आहे, त्या कंत्राटदाराने आम्हाला 2014पासनं आत्तापर्यंत आमचं पेमेंट असो, बाकी सुखसुविधा असो, गाड्या असो, गाड्या मोडकळीस आल्या आहेत आणि आम्हाला जे पगारवाढ आत्तापर्यंत म्हणजे तुटपुंच्या पगारावरच आम्हाला हे आमचं काम भागावं लागत आहे. आमचं जीवन या कंपनीमुळे आम्हाला उपासमारीची वेळ आली आहे. विशेषतः म्हणजे की आम्ही आज जे इथं आलोय 1 जुलै रोजी, याचं कारण असं आहे की 2014पासून चालू झालेली सेवा आत्तापर्यंत या सेवेने आम्हाला बस आशेवर ठेवलेलं आहे. एक वर्षापूर्वी आम्ही आझाद मैदानावर सेवेने आम्हाला बस आशेवर ठेवलेलं आहे. एक वर्षापूर्वी आम्ही आझाद मैदानावर जे आंदोलन पुकारलं होतं, त्या आंदोलनात आम्हाला आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं की बुवा आम्ही तुम्हाला तुम्ही हे आंदोलन थांबवा, जे मागच्या वेळेस सांगितलं होतं आश्वासनानंतर, ते आतापर्यंत ते BVG कंपनीनं पूर्ण केलंच नाही. BVG कंपनीनं आम्हाला फक्त आशेवरच बसवलेलं आहे. म्हणून आम्हाला हे आज इथं यायचं काम पडलं. जिल्हा बुलढाणा ठिकाणी आम्ही आज आंदोलन पुकारलेलं आहे. तसंच ऑल महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे आंदोलन तीव्र तीव्रमध्ये आंदोलन चालत आहे. याला प्रतिसाद मिळत आहे. वेळोवेळी कंपनीनं आमच्यावर अन्यायच केला आहे. आमच्या गाड्या 108 रुग्णवाहिका ह्या पूर्णपणे मोडकळीस आल्या आहेत. गाड्यामध्ये पाऊस आला की पाणी येते, गाडी दुपट मारते. अनेक असे कारण आहे की टायर बरोबर नाही, गाड्याचं मेंटेनन्स बरोबर होत नाही. फक्त तुम्ही गाड्या चालवा आणि सेवा द्या. तर आमचं एकच म्हणणं आहे की ही सेवा देत असताना बुवा आम्ही सेवा देत आहे, आमचं पगार आमच्यापर्यंत जे पेमेंट देते गव्हर्नमेंट, जे अदा करते, जे पुरवठादार सेवा पुरवठादाराला, ते आमच्यापर्यंत मिळायला पाहिजे. ते कधीच मिळत नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आज 1 जुलै रोजी आम्ही बुलढाणा येथे आंदोलनासाठी बसलेलो आहे. तरी आमचं हे आजच्या आंदोलनासाठी आम्हाला प्रतिसाद देऊन गव्हर्नमेंट असो, कंत्राटदार असो, यांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, हीच आमची इच्छा.
कॅमेरामन चेतन देशमुखसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Buldhana.